एका ठराविक वयापर्यंत आपल्याला विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण अतिशय सडेतोडपणे देत असतो. प्रत्येक विषयावर स्वतःचं स्पष्ट मत मांडत असतो. अरेला कारे करण्यात आपल्याला खूप हुशारी वाटत असते, कारण प्रत्येक ठिकाणी जिंकणं आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. समोरच्या माणसाला त्याची जागा दाखवून द्यायची यात आपल्याला धन्यता वाटत असते. हळूहळू आपलं वय वाढायला लागतं आणि पुलाखालून बरंच पाणी वाहून जातं. मग आपल्याला एक गोष्ट जाणवायला लागते की प्रत्येक गोष्टीला रिॲक्शन देणं गरजेचं नाही आहे. आपल्यासमोर चाललेला खोटेपणा, नाटकीपणा या सगळ्याकडे आपण मंदस्मित करत पाहू शकतो. तसं करायला आपण शिकतो. प्रत्येक गोष्टीवर मत मांडणं हळूहळू बंद करतो. कुणी आरे करत असेल तरी आपण शांतपणे त्याच्याकडे पाहू शकतो, कारण या सगळ्यात आपल्याला एकच गोष्ट महत्त्वाची वाटत असते, आपली मानसिक शांती. कुणालाही खोटं पाडण्यापेक्षा, कुणाचाही नाटकीपणा उघड करण्यापेक्षा, कुणी कितीही वाईट वागत असेल तर त्याला त्याची जागा दाखवून देण्यापेक्षा, हे सगळं करत असताना होणाऱ्या मानसिक तणावापेक्षा आपल्याला आपण शांत राहणं, मन शांत ठेवणं जास्त महत्त्वाचं वाटायला लागतं आणि तेव्हाच आपण खरे मॅच्युअर होतो.